हा सरको जरा असं. अच्छा, नाव सांगा आपलं.
Prashant Sonawane.
Prashant Sonawane. वहिनी साहेब आपलं?
Jayashree Sonawane.
Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. तुमचं?
Arrange marriage.
हो का? किती वर्षाला लग्नाला म्हटले?
22 वर्ष.
22. आणि तुमच्या हो?
22.
तुमच्या पण 22. आज एक दोन वाढवा ना. नाही, मुलं किती?
2.
अच्छा, I love you कोण कोणाच म्हणाला? म्युझिक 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 आवाज. I love you कोण कोणाला म्हणाला?
कोणीच कोणाला नाही.
किती मुलं?
2 मुलं.
दोन मुलं, अजून एक पण I love you नाही. हे रावा. मग तिसरं तिसरं बघू आता. म्हणजे आता काय, एक झाला का आय, दुसरं झाला का लव, आणि तिसरं झाला का मग यू. ठीक आहे. अच्छा, इथं एकदा जोरात वहिनी साहेबाला. वहिनी साहेब तुम्ही इथे उभे राहा. माझ्या डोक्यात कन्सेप्ट आलीच होती, पण त्यांनी मला चार्ज केलं. तुम्ही इथून आहे ना पुष्पा स्टाईल में आने का आणि वहिनी साहेबाला I love you बोलायचं एकदा. हा सोनाला. हो हो, अहो लोक प्रेमासाठी काय काय नाही करत, काय काय नाही करत. एकदा मी सांगतो, मी शिकवतो असं करा. हा असं करा पाय असं, हा सरको जरा असं, हा असं, हा असं, अजून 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 अजून, हा हा आता हातात हात घ्या. हा हा रुमाल नका देऊ, हातात हात द्या. हा आता बसा असं आणि बोला वहिनी साहेबाला नाव घ्या. म्युझिक म्युझिक. वहिनी साहेबाचं नाव घ्या, जोरात बोला.
वहिनी साहेब I love you.
आता हेच बाकी होतं. देवा, इतके वर्ष म्हणजे पाण्यात गेले. असं आले, बसा बस, ठेवलं, हात हातात घ्या, हात हातात घ्या. वहिनी साहेबाला बोला, वहिनी साहेब I love you.
Problem मला हा आहे, माझ्याऐवजी तुम्ही 100 वेळा बोलून गेले.
अहो माझ्या वहिनी साहेब होत्या, मी नाव कुठे घेतलं?
बरं, खरं खरं सांगा, तुम्ही कधी घरी म्हटलेत का?
अजून चान्सच नाही भेटला.
तीच तुम्ही इकडे पुरं करून घेताय. I love you.
I love you. वहिनी साहेब तुम्ही तिकडनं I love you to. तुम्ही हा जोरात, हा जोरात.
I love you.
भाऊचं नाव घ्या
I love you Prashant.
जोरात, एकदा एकदा जोरात.
I love you.
जोरात टाळ्या वाजवा. खूप छान. प्लीज वहिनी साहेब, इकडे इकडे या, काय टेन्शन नाही. सुंदरसं आहे.